CKP social club Thane यांनी नुकताच 3 व 4 मे 2025 रोजी परंपरा आणि नाविन्याचा मिलाप असा एक जो कार्यक्रम केला, त्या कार्यक्रम अतिशय लाजवाब आणि त्या सगळ्या मंडळींनी, ते जे सगळे कार्यकर्ते होते त्यांनी एवढं कोऑर्डिनेशनमध्ये कार्यक्रम केला की 15 वर्षानंतर जे कार्यक्रम करतात हे सांगितलं म्हणून कळलं, अदरवाईज हा कार्यक्रम रेग्युलर होतो असं आम्हाला सर्वांना वाटलं. तसेच त्या कार्यक्रमामधले त्यांची सगळी आखणी, त्याच्यानंतर सगळ्यांचं जे आदरातिथ्य हे वाखाणण्याजोगं होतं. जे कार्यक्रम त्यांनी केले, जसे की आता चंद्रशेखर फणसे यांचं सितारवादन, फणसे साहेब तिथे प्रत्येक गाण्याच्या अगोदर जे गाण्याच्याबद्दल जी माहिती देत होते, त्यामुळे त्या प्रोग्राम सोडून जाऊ नये असंच वाटत होतं. दुसऱ्या दिवसा संध्याकाळच्या कार्यक्रमात मी येऊ शकलो नाही, परंतु तिथे पण विल आणि देहदान या कार्यक्रमाला पण खूप अफाट गर्दी होती असं मला कळलं. दुसऱ्या दिवशीचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमात ज्या CKP social क्लबचे जे मेंबर आहेत त्यांनी त्यांच्या सगळ्या मुलींनी किंवा त्यांच्या महिलांनी जो जोगवा कार्यक्रम सादर केला तो अप्रतिम होता. आणि त्यानंतर CKP संपूर्ण CKP लोकांनी जो कार्यक्रम केला होता तो तिथून सोडून जाऊ नये. दुपारच्या जेवणाचा देखील आम्ही आस्वाद घेतला. या कार्यक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा. असं काही कार्यक्रम असेल त्याला आम्ही नेहमी कार्यकर्ते म्हणून तुम्हाला आम्ही मदतीसाठी कधी उपस्थित राहू. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे सोव्हेनियर छापलेलं आहे ते सोव्हेनियरचा म्हणजे एवढं सुंदर हे पहिल्यांदा बघितलं, हे मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो. आणि त्यांना संपूर्ण CKP club social क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझ्या म्हणजे अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा. तसेच श्री हेमंत रणदिवे व दीक्षित प्रस्तुत जो CKP कलाकारांचा ऑर्केस्ट्रा होता तो देखील एक लाजवाब प्रोग्राम होता. तो देखील कार्यक्रम संपू नये असं वाटत होतं.